नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:17 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय. तर जस्ट मी आज घरी आलो आहे. तर दिवाळीला आलो नव्हतो, त्याच्यामुळे आज आलो आहे. तर फायनली आज व्लॉग शूट करतो आहे. तर मित्रांनो, बरंचसं गवत वाढलेलं होतं आपल्या इकडे, आता सुकतं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला फेरफटका मारतो आपल्या इकडल्या वातावरणाचा. इकडे छान असं वातावरण आहे. तर इथे Anvi खेळते आणि Shivam इकडे आला आहे. अरे Shivam, काय करतो? हाय. आणि इथं दादा बसला आरामशीर. इकडे TV चालू आहे. आणि इकडे स्वयंपाकाची तयारी होती आता सकाळी. तर चहा नाश्ता वगैरे झाला आहे, आता जेवणाची तयारी. हाय Anvi. तर इकडे देवदर्शन पण झालं आहे. तर आमच्या घराचा तुम्हाला छोटासा टूर देतो. हां, हाय बाल्या.
कुठं छोटासा टूर आहे.
छोटासा टूर आहे आपल्या घराचा. ही आपली छोटी रूम. आणि इकडे धूर झालाय खूप, तर पाणी तापायला ठेवलंय. आणि इकडे आपले बाथरूम. हाय Shivam, Anvi आले इकडे.
आंघोळ
आंघोळ करायची आहे अजून आपल्याला.
तुमची झाली आणि
माझी झाली आहे आंघोळ. तर फायनली मित्रांनो, माझी आंघोळ झाली, पण तेल लावलेलं नाही. तर तेलाची बाटलीच नाही, तेल संपलंय वाटतं, तर तेल आणावं लागलं. तर आम्ही आलो होतो मतदान करायला. तर काल वोटिंग केले, तर मतदान झालं आहे काल. तर तुम्ही पण केलं असेल. तर खूप लोक आहे ना, ते मतदान करत नाही. 50% लोक मतदान नाही करत काही काही. तर मतदान करायला पाहिजे प्रत्येकाने, मत नाही वाया घालवलं पाहिजे. तर मित्रांनो, आज दुपारी जाईन आम्ही घरी. माव पाय माव
खाव.
खाऊन तर पाणी तापवतोय आम्ही आता आंघोळीला जस्ट. तर माझी झाली, तर 2 जणांची बाकी इथे.
मतदान आलं का सगळं?
तर बसा चुलीवर मस्त, तिकडे मस्त गॅसवर आम्ही करतो.
गाड्या गाड्या मतदान. मला भाजीपाला.
तुला काय पाहिजे?
मम्मी पूर्ण.
जी 24 तास. तर सायकल काढली होती सोनूची खेळायला. तर मस्त ऊन आलंय बाहेर, बघू शकता. छान असं मस्त असं वातावरण, छानपैकी एकदम बेस्ट.
तर मित्रांनो, आई गावाला गेली तर ती आज येणार आहे. तर बघू, तोपर्यंत दुपारपर्यंत थांबू. आज दुपारपर्यंत आली पाहिजे. तर आज पुन्हा पण जायचं आहे आज घरी गावाला आपल्या नाशिकला. तर तोपर्यंत इथं एन्जॉय करतो आज. तर मित्रांनो, बघू शकता आमचं सरपण इथे. तर हे आम्ही जाळण्यासाठी केलं इथं सरपण खूप. आणि इकडे आपले झेंडूचे फुलं आले इकडे. तर बघू शकता छानपैकी किती मस्त छान झेंडूचे फुलं लागले आपल्या इकडे छान. हॅलो मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर घरी आलो आहे आज. तर 2 दिवसानंतर फायनली घरी आलो आहे. Shivam Anvi इकडे बसले आता. अन्वीला झोपायचं आहे आणि Shivam इथे खेळतोय अजून. झोप. तर मित्रांनो, तेल पण नाही लावलं अजून, तेल लावतो. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.